सूर्य आहे कुठे?
सूर्य आहे कुठे? पण तो कुठं आहे?
दिसत नाही पण आम्हाला तो.
थांबा, गाड्या आवरा, थांबा जरा.
वाट लागेल. बोल.
तयार, 1 2 3.
आता कोणी हात केला आपल्याला? काहीच केला
मग आता काय नाही, हात आता विचारा त्यांना, हात कोणी केला?
आता कोणी सिग्नल.
मग मगाशी अंगावर येतात आपल्या.
आता आपण अंदाजाने सोडले.
मग आता काय करणार, अंदाजाने सोडायला लागतं ना.
हा मग
हा मग ते असंच करायला लागतं. मग आता हात आम्ही हात केले सोडू नका, हातच करत नाही, मग काय करणार? चल, पंचांनी सुद्धा गाड्या व्यवस्थित सोडायच्या आहेत. चला
फुल पगारी शिव्या खाणार.
सरपंच सुधीर चरकर जरा व्यासपीठाकडे या. गट क्रमांक 14 सुटला आहे. यानंतर गट क्रमांक 15 धावेल. त्यांची नावं पुढील प्रमाणे आहेत.
महिमा
सर्वेश राजूराव डावाळे, बापूजी महाराज बोरली, कैलासवासी रामकृष्ण केशव पाटील कोळगर, सुनील लक्ष्मण सुतार अंदोशी, दत्तात्रय नथू मोकल रेवस, ऋत्विक राहुल नाईक चौल गोळबादेवी, सुरेश कृष्णा घरत वेळवली, प्रिन्सी प्रतीक वारंगे बेलोशी.
पाटील 4. सुधीर, तू चपळ होतास म्हणूनच ते जमलं. गाडी बरोबर रस्त्याने हाकला.
चला सरपंच सुधीर चरकर यांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. मोठ्या कार्यक्रमात काही वेळेला मागे पुढे होतं. आज तुम्ही दरवर्षी आम्हाला सहकार्य करत असता.
रवे मालदेव नंतर उरलं तर बाळा या दोन बाटल्या आधी कोणाला देऊ नको, माझा डायव्हर उतरला का ताण होतं.
नाही नाही बरं हो. चला गट क्रमांक 14 खांबाला वळण घेतोय आणि परतीच्या मार्गाला लागलाय. बघा गट क्रमांक 14 एका गाडीचं चाक निघालंय. बघा
प्रणित हो प्रणित.
सहावी गाडीवर
यानंतर गट क्रमांक 15 धावेल, त्यांची नावं पुढील प्रमाणे आहेत. सर्वेश राजू राहुल डावळे, बापूजी महाराज बोरली, कैलासवासी रामकृष्ण केशव पाटील कोलगर, सुनील लक्ष्मण सुतार अंदोशी, दत्तात्रय नथू मोकल रेवस, ऋत्विक राहुल नाईक चौल गोळबादेवी, सुरेश कृष्णा घरत वेळवली, प्रिन्सी प्रतीक वारंगे बेलोशी. या सर्वांनी तयार राहायचं आहे. पंचांनी स्कॅन करून गाड्या तयार ठेवायच्या आहेत. सगळ्या गाड्या परत आल्याशिवाय गाड्या पुढे घेऊ नका.
बोला, कोणतं नाव घ्यायचं बोला. कल्पेश काशीनाथ घरत याच्या ड्रायव्हरला का कोणला?
कोणाला?
कल्पेश काशीनाथ घरत यांच्या ड्रायव्हरनी येऊन 1000 रुपये घेऊन जा.
कोणाकडून तुमचं नाव सांगा.
कल्पेश घरत यांच्या हाकलणाऱ्यासाठी हे 1000 रुपयांचं इथे बक्षीस आलेलं आहे, ते त्यांनी घेऊन जायचंय.
थांबा तुम्ही, नाव सांगा.
नारायण गणपत घरत यांच्याकडून कल्पेश घरत यांच्या हाकलणाऱ्याला 1000 रुपयांचं पारितोषिक आलंय, ते त्यांनी घेऊन जायचंय. कल्पेश घरत यांचा ड्रायव्हर, गाडीचा चालक.
मालक गेलेले.
गाड्या
चला गाड्या जवळ आल्या, गाड्या जवळ आल्या. चला गाड्या परतीच्या मार्गावर आलेल्या आहेत, सगळ्यांनी काळजी घ्या. मंगेश हे घ्या. चला गाड्या जवळ येतात, स्क्रीन बरोबर पाठीमागे पण बघा. गाड्या तिकडून वळून परतीच्या मार्गाला येत आहेत, दोन्ही बाजूला लक्ष ठेवा. चला चला चला, दोन्ही बाजूनी गाड्या आल्या, गाड्या आल्या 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 आल्या. चला खाली खाली
पट्टा खाली करा.
झोपून आणला कुठं?
गाड्या
हा दाखवताना दाखवलं काला फोटो काय
चला आल्या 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 आल्या.
पंपेची आहे, पंपेची
चला रेष पार केली की गाडी आवरायची. पुढे गाड्या आहेत, प्रेक्षक आहेत. रेष पार केल्यानंतर आपल्या आपल्या गाड्या आवरा आणि सगळ्या गाड्या आल्याची खात्री करा पंचांनी.
अजून गाड्या बाकी आहेत मागे.
अजून गाड्या मागे बाकी आहेत,
काला दाखवला होता, तांबडा तांबडा.
गाड्या मागे बाकी आहेत, गाड्या सगळ्या परत येऊ दे.
14 वाचून दाखवलं.
पाठीमागून गाड्या येत आहेत अजून, गाड्या सगळ्या परत आलेल्या नाहीत. 14 आला, 15 हा काय हा आला. गट क्रमांक 14च्या सगळ्या गाड्या.